Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा आणि बघा आज स्वामींनी तुमच्यासाठी काय संदेश सांगितलेला आहे. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला कधीच एकटे समजू नका. हे पूर्ण ब्रह्मांड, या ब्रह्मांडाचे जे नायक आहेत ते तुमच्या सोबत आहेत, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. थोड्या दिवसातच तुमच्या जीवनात खूप सारे चमत्कार घडणार आहेत. तुमच्या नात्यात आलेला दुरावा आता दूर होणार आहे. जे तुमच्या जीवाभावाचे आहेत, ज्यांनी कधीच तुम्हाला अडचणीत एकटे सोडलेले नाही, त्यांच्याबद्दल मनात कधीच कटुता आणू नका. तुमच्या मनात त्यांच्याविषयी जर एखादा प्रश्न उभा राहिलेला असेल तर तो प्रश्न त्यांच्यासमोर मांडा. तो प्रश्न तसाच जर मनात तुम्ही साठवून ठेवाल तर त्या एका प्रश्नामुळे संशयाचे खूप मोठे वादळ निर्माण होत असते आणि चांगल्या नात्यांमध्ये दुरावा येत राहतो. त्यामुळे मनात शंका, प्रश्न न ठेवता समोरच्याबरोबर बोलून तो प्रश्न सोडवणे हे कधीही चांगले असते. निर्मळ साफ मनाची तसेच नेहमी साथ देणारी नाती ही खूप भाग्याने मिळत असतात. त्यामुळे अशा नात्यांना जपण्याचा प्रयत्न करा. बाळा, तुमच्या मनातील विचार जर थांबत नसतील, तुम्हाला त्या विचारांचा जर खूप त्रास होत असेल तर अशा वेळेस फक्त तुम्ही तुमचे डोळे मिटून शांत बसा, मोठे श्वास घ्या आणि आमचे स्मरण करा. तुमचे विचार हळूहळू शांत होऊ लागतील. बाळा, घाबरू नकोस, आम्ही नेहमी तुमच्याबरोबरच आहोत. आम्ही कधीच तुम्हाला एकटे सोडणार नाही. आमच्यावर विश्वास ठेवा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, सध्याला तुमच्या आयुष्यात खूप उलथापालथ होत आहे. सगळ्या गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध घडत आहेत, त्यामुळे तुम्ही खूप दुःखी आहात.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कधीच वेळ किंवा परिस्थिती आहे तशीच राहत नाही, ती नेहमी बदलतच असते. कधी तुमच्या मनासारखे घडणार तर कधी तुमच्या मनाविरुद्ध घडणार. दुःखाच्या मागोमाग सुख आणि अंधाराच्या मागोमाग प्रकाश हा येतच असतो. त्यामुळे आता सध्याला जरी तुमची परिस्थिती वाईट चाललेली असली तरी थोड्या अंतरावरच तुमची चांगली वेळ ही तुमची वाट पाहत उभी आहे. पण तोपर्यंत तुम्ही हार मानू नका, दुःखी होऊ नका, नेहमी सकारात्मकच राहा. सगळे चांगलेच होणार आहे, हे वाईट दिवसही सरणार आहेत, असेच नेहमी तुमच्या मनाला सांगत राहा. मग बघा तुमच्या आयुष्यात कसे चांगले आणि सकारात्मक बदल घडू लागतात ते. त्यामुळे तुमच्या मनाची जी विचल अवस्था आहे ती शांत होऊ लागेल. बाळा, संयम ठेवा. संयम ठेवल्याने जगण्यासाठी बळ मिळत असते, परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी शक्ती मिळत असते. त्यामुळे थोडा संयम ठेवा. तुमच्या त्या संयमाचे गोड फळ तुम्हाला लवकरच मिळणार आहे. बाळा, तुझा जर आमच्यावर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका आणि त्याचबरोबर हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामीबोल या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.